Nitesh Karale गुरुजी आपल्यासोबत आहेत. त्यांनी नुकतीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. वर्धा लोकसभेसाठी गुरुजी जे आहेत ते इच्छुक आहेत. गुरुजी, तुम्ही या आठवड्यातली ही दुसरी भेट आणि आतापर्यंतची सातवी भेट शरद पवार साहेबांसोबतची झाली. आजच्या भेटीत काय चर्चा झाली?
आजच्या भेटीत वर्धा लोकसभा निवडणुकीबाबत मला वोटिंग पर्सेंटेज कसं भेटू शकते आणि जे मी ॲनालिसिस साहेबांना सांगितलं का ह्या जो डाटा आहे, ठीक आहे, जो साडेतीन लाख कॅडर वोटिंग आहे काँग्रेस राष्ट्रवादीचं, त्यात मी जे फुले शाहू आंबेडकर विचारधारा सांगतो त्याच्यामुळे जे काही मला S C voting, S T voting आणि मुस्लिम वोटिंग मिळेल आणि विशेषतः महिलांचे मुद्दे मी मांडले, बऱ्याचशा बचत गटाचे आंदोलन, आशा उषा वर्करचे आंदोलन जे यशस्वी केले. आता आशा वर्करच्या आंदोलनाला गेलो होतो, ठीक आहे, त्यांच्या पगारवाढ झाला पाच हजारानं वा भा ठीक आहे, त्यांचा पगार वाढला, असे अनेक मुद्दे. मग आता ते कॉन्ट्रॅक्ट भरती, यूथ, पूर्ण यूथ मतदारसंघातला माझ्या बाजूनं आहे, शेतकरी माझ्या बाजूनं आहे, हे सगळे पॉझिटिव्ह मुद्दे सांगितले का तीन साडेतीन लाख मतदान माझ्या बाजूनं माझं स्वतःच आहे आणि तीन लाख मतदान, तीन साडेतीन लाख मतदान, ठीक आहे, पक्षाचं, असं टोटल सात लाख मतदानानं मी निवडून येऊ शकतो. आणि मी साहेब साहेबांना सांगितलं मला उमेदवारी दिली ते ठीक आहे, एकशे दहा टक्के गॅरंटी आहे का मी निवडून येऊ शकतो.
गुरुजी, एक चर्चा अशी आहे की वर्धा लोकसभेसाठी अमर काळेंच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाले आणि ते तुतारीच्या चिन्हावर लढतील.
नाही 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 अजून काही शिक्कामोर्तब झालं नाही, फायनल पक्षानं जाहीर केली नाही आहे, ठीक आहे, लिस्ट. त्याच्यामुळे अमर काळे यांनी जे सांगितलं का मी तुतारीवर लढू शकतो, ठीक आहे, त्याच्यामुळे आणि ते विशेषतः काँग्रेसचे आहे, ही शेअरिंगमध्ये सीट राष्ट्रवादीला गेली आहे आणि का गॅरंटी ते, ठीक आहे, पडल्याच्या नंतर राष्ट्रवादीतच राहील, ते लगेच दुसऱ्या दिवशी पंजात वापस पळेल, कारण ते काँग्रेसचे आहे, त्याला विधानसभा समोर लढवायची आहे आणि त्याच्याच घरात त्याचे वडील खा आमदार, ठीक आहे, ते स्वतः आमदार राहिले तीन वेळा, ठीक आहे, आणि ते जर असं एकाच घरात जर तीन तीन वेळा आमदार आमदार राहत असन, पुन्हा तेच खासदारकीसाठी उभे राहत असन, तर आमच्यासारख्या जनसामान्य लोकांनी उभं राहू नये का? ठीक आहे, हा माझा मुद्दा आहे. म्हणजे आमच्यासारख्या लोकांनी फक्त याच्या सतरंजा उचलायच्या का? हा, म्हणजे त्याच्याच घरात आमदारकी, त्याच्याच घरात खासदारकी, पोरगा जिल्हा परिषद लढन, मग आम्ही सतरंजाच उचलत राहायचं का? आमच्यासारख्या लोकांनी कधी उभं राहायचं, कधी व्यवस्थित जायचं? आणि तुम्ही, मी आंदोलन केलं चाळीस लाख पोरासाठी महाराष्ट्रातल्या कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या, त्या आंदोलनाला साधी भेट दिली नाही. विरोधी पक्ष नेते ते काँग्रेसचे, पण साधे जिल्ह्यातले आमदार त्या आंदोलनाला भेट नाही देत.
लो निवडणुकीचा बिगुल वाजलाय, लोकांसमोर जाताना काय तुमचे जाहीरनामे असणार?
माझा जाहीरनामा ह्याच राहील का मी जेवढ्याही सहाय्यित मतदारसंघातल्या एम I D C आहे त्या एम I D C जास्तीत जास्त उद्योग आणण्याचे प्रयत्न करीन, स्टार्टअप चालू करण्याचे प्रयत्न करीन. माझ्या वर्धा जिल्ह्यातला स्थानिक बेरोजगार हा जिल्ह्याच्या बाहेर जाता कामा नये. त्याच्यानंतर बाहेर जिल्ह्यात जे लोक वर्धेतले काम करत आहे त्यांना ठीक आहे रोजगार बाहेर उपलब्ध झाला पाहिजे, यासाठी रोजगार मेळावे भरवीन. शेतकऱ्याच्या भाववाढीचा जो मुद्दा आहे, ठीक आहे, जो स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करायला पाहिजे, त्याच्यासाठी मी शेतकऱ्याची भाववाढ, मालाची भाववाढ झाली पाहिजे. सोयाबीनचे भाव असो, कापसाचे भाव असो, तुरीचे भाव असो, ठीक आहे. त्याच्यानंतर संत्रा निर्यात बंदी केली, कापसाचे भाव पाडले, तर हे मुद्दे ठीक आहे जे बी जे पीचे सध्या खासदार असलेले रामदासजी तडससुद्धा तिथं उचलत नाही, ते मुद्दे मी तिथं उचलील आणि तुतारीच्या माध्यमातून मी माझा आवाज बुलंद करीन, हे मी साहेबांना आता सांगितलं.
गुरुजी, उमेदवारी मिळेल असा विश्वास आहे?
बिलकुल उमेदवारी मिळेल असा मला विश्वास आहे.
एकंदरीत हे होते नितेश कराळे गुरुजी की ज्यांनी आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा ठाम विश्वास जो आहे तो व्यक्त केल्याचं पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.